ही banana house tissue culture केळी रोपांची बाग आहे. शेतकरी आहेत देवानंद महादेव खारुणे, गाव आहे किनेवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा आहे सोलापूर. इथली ही banana house tissue culture केळी रोपांची बाग आहे. सर, रोपांची संख्या एकूण किती आहे इथं?
1500.
1500. आणि अंतर किती ठेवलेलं आहे आपण?
6 बाय 6.
6 बाय 6, 1500 रोपांची. आणि आज किती महिने पूर्ण होतात त्या बागेत?
8 महिने 15 दिवस.
8 महिने. आणि हा डिलिव्हरी किती झालेली आहे?
80 ते 85% डिलिव्हरी.
80 ते 85% डिलिव्हरी झाली आहे. आणि हा फक्त आता उकललेला घड आहे, पण जवळजवळ एक 10 ते 15-20% रेडी माल हा तुम्ही बघू शकता आजूबाजूला. अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि ही किती महिन्यातली बाग आहे? आज किती महिने पूर्ण होतात ते?
8 महिने 15 दिवस.
8 महिने 15, म्हणजे 8.5 महिने झालेले. येणाऱ्या साधारणतः 1.5 ते 2 महिन्यात ही बाग पूर्णपणे हार्वेस्टिंगला येईल. म्हणजे साधारणतः 10 ते 10.5 महिन्यात इथला हार्वेस्टिंग होईल. अशा पद्धतीची बाग आहे, एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे. हायेस्ट फण्या आता ह्या जर बघितल्या तर 13 आहेत, पण सरासरी तुम्हाला फण्या किती इथं मिळाल्या होत्या?
10च्या पुढेच आहे तर.
10, 11, 12 अशा रेंज.
10, 11, 12 आणि जास्तीत जास्त 17 आहे.
17 आहे.
हो, 17.
जे जास्तीत जास्त 17 आणि मिनिमम जर सरासरी पकडली तर 12 पर्यंतच्या फाण्या इथं बघायला मिळते. एकदम चांगल्या पद्धतीचा बाग आहे. किनेवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.